मंडळी, माढा हा मतदारसंघ हा तिढा घेऊनच अस्तित्वात आलाय की काय असा प्रश्न पडतो, कारण लोकसभेत या मतदारसंघात प्रचंड चुरस निर्माण झाली होती. जेव्हा या मतदारसंघाचा निकाल लागला त्यावेळी शरद पवारांनीच निर्माण केलेल्या या तिढ्यात sharad pawar कसे यशस्वी झाले हे संपूर्ण महाराष्ट्रानं बघितलं. लोकसभा झाल्यानंतर आता पुन्हा एकदा sharad pawar आपल्या स्टाईलमध्ये परत आलेले बघायला मिळत आहेत, कारण माढा मतदारसंघात आता समीकरणं बदलायला सुरुवात होत आहे. सध्याला या मतदारसंघात baban shinde हे विद्यमान आमदार असून त्यांनी फुटीनंतर अजित पवारांची साथ देण्याचा निर्णय घेतला, त्यामुळे ते महायुतीचा भाग आहेत. baban shinde हे नाव राष्ट्रवादीत ज्येष्ठ आहेत. त्यांनी तब्बल 6 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं आहे, त्यामुळं नक्कीच त्यांचा दरारा निवडून येण्याची शाश्वती बघितल्यास तेच माढ्यातून अजित पवारांचे शिलेदार असतील हे जवळपास निश्चित होतं. मात्र स्वतः baban shinde यांनी आगामी विधानसभेतून माघार घेत असल्याचं जाहीर केलं आहे. त्यामुळे अजित पवार यांची आधीच महायुतीत दमछाक होत असताना baban shinde यांची माघार त्यांच्यासाठी धक्कादायक आहे. माढ्यात लोकसभेनंतर गणितं मोठ्या प्रमाणावर बदलली. आता एका एका विधानसभा मतदारसंघात चुरस वाढताना दिसते. अशात माढा विधानसभा मतदारसंघाकडेही सर्वांचं लक्ष लागून आहे. राष्ट्रवादी पक्ष फुटल्यानंतर baban shinde हे अजितदादांसोबत गेले, त्यामुळे आता हा पारंपरिक राष्ट्रवादीचा असलेला मतदारसंघ आपल्याकडे खेचण्याचा प्रयत्न sharad pawar आणि ajit pawar दोघंही करणार हे मात्र नक्की. त्यातच मध्यंतरी baban shinde यांनी शरद पवारांची भेट घेतली होती, त्यामुळे तेही घरवापसी करणार का असं कोडं पडलं होतं. त्यानंतर त्यांनी विधानसभा लढवणार नसल्याचं वक्तव्य केलं. baban shinde यांनी जरी माघार घेतली असली तरी पुढचा उमेदवार कोण असेल याचे संकेतही त्यांनीच दिले आहेत. त्यांची विधानसभेतली माघार ही त्यांच्या मुलासाठी आहे. त्यांच्याऐवजी पक्षानं त्यांचे चिरंजीव ranjitsinh shinde यांना इथून उमेदवारी द्यावी अशी सरबत्ती त्यांनी अजित पवारांकडे लावली होती. त्यामुळं नक्कीच इथं मोठा ट्विस्ट निर्माण झाला आहे. किंबहुना यानंतर sharad pawar हे इथं मोठा डाव टाकण्याच्या तयारीत आहेत. शरद पवारांचा तो डाव कोणता, तो डाव परतवून लावण्यासाठी baban shinde यांच्या पुत्राला ajit pawar उमेदवारी देतील का, अशा सगळ्या प्रश्नांची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, माढा मतदारसंघात यंदा चांगली चुरस रंगताना आपल्याला पाहायला मिळाली. इथं खऱ्या अर्थानं sharad pawar विरुद्ध फडणवीस यांची प्रतिष्ठा पणाला लागली होती. यात शरद पवारांनी बाजी मारली. भाजपच्याच गोट्यातून आलेल्या धैर्यशील मोहिते पाटलांना पवारांनी तिकीट दिलं. मोहिते पाटलांनी राष्ट्रवादीत जाऊ नये यासाठी देवेंद्र फडणवीस यांनी अनेकदा मनधरणी देखील केली, पण तिकीट न मिळाल्यानं धैर्यशील पाटलांनी भाजपला रामराम ठोकलाच. त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्राचं या लढतीकडे लक्ष लागलं होतं. पण दुसऱ्यांदा निवडणुकीला सामोरे गेलेल्या रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकरांना अंतर्गत विरोध आणि पवारांच्या खेळीमुळे पराभवाला सामोरं जावं लागलं. माढ्यातील विजयानंतर इथं तुतारीची ताकद वाढली आहे. त्यामुळं लोकसभेतला पट विधानसभेत मांडायला पवारांनी सुरुवात केली आहे. हे सगळं सांगतात माढ्यात घडत असलेल्या घडामोडी. शरद पवारांची baban shinde यांनी घेतलेली भेट, त्यानंतर त्यांनी निवडणुकीतून माघार घेण्याचं ठरवलं. आता sharad pawar यांच्या भेटीनंतर त्यांनी ही भूमिका जाहीर केली म्हणून यात शरद पवारांचा हात आहे का असा प्रश्न उपस्थित केला गेला. मात्र त्यांच्या या भूमिकेशी समजा शरद पवारांशी संबंध असला तरी baban shinde यांनी या मतदारसंघातून माघार घेतली आहे, ते आपल्या मुलाचं नेतृत्व पुढं करण्यासाठी. मी आयुष्यभर लोकात राहून काम केलं आणि त्यामुळंच तुम्ही मला आजवर 6 वेळा विक्रमी मताधिक्यानं विजयी केला आहे. आता यंदाच्या निवडणुकीत माझ्याऐवजी मुलगा रणजित भैयाला संधी द्या असं आवाहन माढ्याचे विद्यमान आमदार baban shinde यांनी केले. baban shinde यांच्या या वक्तव्यानंतर ते माढा विधानसभेत रिंगणात नसतील यावर शिक्कामोर्तब झाला आहे. नक्कीच baban shinde यांचे चिरंजीव रणजित शिंदे यांचं नाव सहज तर आलं नाही, तर गेल्या 2 वर्षापासून आमदार baban shinde यांचे पुत्र ranjitsinh shinde हे विधानसभेची तयारी करत आहेत. त्यांनी या भागात आपला जनसंपर्क वाढवला आहे, परंतु त्यांची आमदार म्हणून प्रतिमा निर्माण करण्यात ranjitsinh shinde यांना तेवढं यश मिळालेलं नाही. म्हणूनच स्वतः baban shinde यांनी आपल्या लेकासाठी कंबर कसली आहे. अनेक भागात त्यांनी भेटीगाठी सुरू केल्या आहेत, गावभेटी वाढवल्या आहेत. ranjitsinh shinde हे जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष असून ते या माध्यमातून राजकारणात सक्रिय आहेत. आमदार babandada shinde यांची आजही मतदारसंघावर चांगली पकड असून सर्व सहकारी संस्था त्यांच्या ताब्यात आहेत. गावोगावी असणारी कार्यकर्त्यांची फळी आणि 12 महिने जनतेत असणारा संपर्क यामुळं आजभर शिंदे यांना हरवण्यात विरोधकांना अपयशच आलेलं आहे. मोहिते पाटील आणि शिंदे यांच्यातील राजकीय वैर सर्वश्रुत असताना नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच भाजप विरोधी लाटेत मोहिते पाटील यांनी शिंदे यांच्यावर मात केली. त्यामुळेच शिंदे विरोधकांचा आत्मविश्वास वाढल्यानं यंदा माढा लोकसभेनंतर माढा विधानसभा देखील जिंकण्याची तयारी पवार गटानं केली आहे. हा अंतर्गत विरोध पाहता baban shinde यांना आपल्या पुत्राला निवडून आणणं इतकं सोपं नसणार आहे. शिवाय दुसऱ्या बाजूला त्यांच्या घराण्यातून त्यांना आव्हान मिळणार असल्याचे संकेत मिळत आहेत. कारण या मतदारसंघातून आमदार baban shinde यांचे पुत्र रणजितसिंह यांच्याशिवाय त्यांचे पुतणे dhanraj shinde हे देखील विधानसभेसाठी इच्छुक आहेत. यासाठी babandada shinde यांचे सख्खे लहान बंधू ramesh shinde यांनी दिल्लीत supriya sule यांची भेट घेतली. त्यामुळे आगामी निवडणुकीत माढ्याचे आमदार baban shinde व त्यांचे सख्खे बंधू ramesh shinde या दोघांमध्ये राजकीय संघर्ष बघायला मिळणार असल्याचं बोललं जात आहे. किंबहुना dhanraj shinde यांनीही sharad पवारांची भेट घेत विधानसभेचे रणशिंग फुंकले आहे. माढ्यातील शिंदे कुटुंबातून सध्या 2 आमदार आहेत. baban shinde हे माढ्यातून आमदार आहेत, तर त्यांचे बंधू sanjay shinde हे करमाळा विधानसभा मतदारसंघातून आमदार आहेत. आता ramesh shinde यांनीही स्वतःच्या लेकासाठी फिल्डिंग लावल्याचं दिसून येत आहे. राष्ट्रवादी काँग्रेसच्या स्थापनेपासून माढा विधानसभेचे आमदार baban shinde हे शरद पवारांसोबत होते. राष्ट्रवादीतील फुटीनंतर त्यांनी अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा मार्ग पत्करला. त्यामुळं माढा विधानसभेत sharad pawar गटानं नव्या उमेदवाराचा शोध सुरू केला आहे. हा शोध बबन शिंदेसाठी आव्हानात्मक ठरू शकतो. या सगळ्यातला अजून एक ट्विस्ट म्हणजे आमदार baban shinde यांच्या पुत्राचा ओढा sharad pawar गटाकडे अधिक दिसतो. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून निवडणूक लढण्याची इच्छा त्यांची आहे. जर तिकडे उमेदवारी मिळत नसेल तर अपक्ष निवडणूक लढण्याची तयारी देखील त्यांनी केली आहे. त्यामुळं राष्ट्रवादी ajit pawar गटाचे माढा मतदारसंघाचे भवितव्य काय असणार हा प्रश्न उपस्थित होतो. आता या सगळ्या घडामोडींना एकत्रित जोडून बघितलं तर आपल्याला baban shinde आणि sharad pawar भेटीमागं काय कारण असू शकतं याचा एक स्पष्ट अंदाज लागतो. बबन शिंदेंना उत्तराधिकारी म्हणून आपल्या मुलाचं नेतृत्व पुढे आणायचं आहे. लोकसभेचा निकाल बघितला तर sharad pawar हेच त्यांच्या या वाटेतला एक मोठा अडसर ठरू शकतात. कारण sharad pawar जिंकण्यासाठी कशीही भाकरी फिरवू शकतात आणि त्यात त्यांना यशही मिळतं हे आपण बघितलंच. त्यात त्यांचे भाऊ आणि पुतणे यांनी आधीच शरद पवारांची भेट घेतली, त्यामुळं त्यांच्याच कुटुंबाचं आव्हान sharad pawar बबन शिंदेसमोर उभं करणार याची चर्चा रंगायला सुरुवात झाली आहे. आणि असं झाल्यास नक्कीच baban shinde यांच्यासाठी हे आव्हान सोपं नसेल. म्हणून sharad pawar यांची भेट घेत baban shinde यांनी आगामी निवडणुकीबाबत चर्चा केल्याचा अंदाज यातून व्यक्त होतो. या सगळ्या अडचणी बघता ऐन निवडणुकीच्या तोंडावर baban shinde आपल्या मुलासाठी पुन्हा घरवापसी करताना दिसू शकतात.
माढ्यातील जातीय गणित बघितली तर माढा लोकसभा मतदारसंघात मराठा समाजाच्या बरोबरीनं धनगर, माळी, मुस्लिम आणि मागासवर्गीय मतांची संख्या असल्यानं या ओबीसी मतांना पुन्हा एकदा विधानसभेला आपल्याकडे वळवण्याचे प्रयत्न sharad pawar गटाकडून सुरू झाले आहेत. माढा विधानसभेमध्ये sharad pawar गटाकडून शिवाजी कांबळे आणि संजय कोकाटे हे दोन मातब्बर उमेदवार सध्या इच्छुक असून धनगर समाजाचे शिवाजी कांबळे यांचंही पारडं जड आहे. त्यामुळं जर का शिंदे घराण्यातील कुणाला उमेदवारी मिळाली नाही तर ajit pawar गटास शह देण्यासाठी sharad pawar यांच्याकडे उमेदवारांची कमी नाही हे यातून स्पष्ट दिसून येतं. एकंदरीतच शरद पवारांना माढा मतदारसंघातून मिळणारं पाठबळ, अजित पवारांची इथं कमी झालेली ताकद, त्यामुळं अशीही baban shinde यांची धाकधूक वाढलेली आहेच. अशातच जर का शरद पवारांनी घरातूनच चॅलेंज उभं केलं तर बबन शिंदेंची वाट अवघड असू शकते, यात काही दुमत नाही. ही सगळी परिस्थिती baban shinde यांना घर वापसी करण्यास उद्युक्त करणार का? कोण असणार माढ्याचा पुढचा आमदार? याबद्दल तर तुमचं मत आम्हाला कमेंट बॉक्समधून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायमच असणार आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.